KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
प्रचलित नियमानुसार निधीसह पुढील वाढीव टप्पा पंचवीस जून पर्यंत न दिल्यास सत्तावीस जून पासून मुंबई येथे आझाद मैदानात धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य कायमविना अनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी कोल्हापूर माझाशी बोलताना दिली.
नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व अंशतः अनुदानित मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना जाहीर आवाहन. येणाऱ्या सत्तावीस जूनपासून पावसाळी अधिवेशन सुरू होत असल्यामुळे आपण या ठिकाणी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन सुरू करीत आहोत आणि या आंदोलनाकरता संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्थापक यांनी या ठिकाणी हजर राहावं. कारण आपल्याला जर प्रचलित नियमानुसार अनुदान हवं असेल तर आपल्याला आंदोलन केल्याशिवाय कोणताही पर्याय आपल्याकडे नाही आहे. आणि आंदोलन करण्यापूर्वी आपल्याला वेळ अजून पंधरा दिवसाचा अवधी आहे. त्या दरम्यान माननीय कोणत्याही प्रकारचे मंत्री असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, आमदार महोदय यांना भेटून आपापले निवेदन देण्यात यावे, जेणेकरून त्या सर्वांनी येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपला मुद्दा मांडला पाहिजे. शासनास माझी नम्र विनंती आहे, पंचवीस जूनपर्यंत जर आपण आमचा प्रश्न सोडवला नाही किंवा अनुदान देण्यासंदर्भात घोषणा केली नाही तर आम्ही सत्तावीस जूनपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी धरणे आंदोलन करीत आहोत, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.